गिरीश महाजनांचा जन्म झाला नव्हता त्या कालखंडामधला इतिहास मला माहिती आहे. मी एकोणीसशेला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. एकोणीसशे त्र्याऐंशीला मी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे संत संमेलन झालं होतं त्यावेळेस आळंदीला हजर होतो. एकोणीसशे चौऱ्या त्र्याऐंशीच्या ब्याऐंशीच्याच कालखंडामध्ये तळजाईचं शिबिर झालं होतं पुण्यामध्ये, जे राष्ट्रीय संघाचे पस्तीस हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. तीन दिवसाचं ते शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये तीनही दिवस राष्ट्रीय स्वयं संघाच्या शिबिराला मी उपस्थित होतो आणि त्यामुळे संघाशी माझा त्र्याऐंशी ब्याऐंशीचा संबंध आहे. मी काही नव्वदला जन्माला आलेला नव्हतो राजकारणामध्ये आणि त्यामुळे तेव्हापासून तर आज तागायत हे कुणीही संघाचे सांगू शकतील की एकोणीसशे त्र्याऐंशीला मी तळजाईच्या संघाच्या शिबिरामध्ये होतो.